नमस्कार, माझं नाव शेफ पराग जोगळेकर आणि मी ठाण्यामध्ये सिझल देसी नावाचं एक रेस्टॉरंट चालवतो. आता बऱ्याच वेळेला अशा अशा गोष्टी होतात की आपल्याला एकदा कधीतरी वेळ असतो आणि बल्कमध्ये आपल्याला काहीतरी घरात करून ठेवायचं असतं. आम्ही रेस्टॉरंटमध्ये किंवा हॉटेलमध्ये अशा बऱ्याच गोष्टी काय वापरतो की ज्या एकत्र करून त्या स्टोअर करतो आणि त्याचा स्वाद किंवा त्याचे जे काही इफेक्ट आहे तो कधी कमी होत नाही. अशाच एक 2-3 गोष्टी आहेत ज्याच्या म्हणजे जिंजर गार्लिक पेस्ट किंवा चॉप केलेलं लसूण, चॉप केलेलं अद्रक किंवा चॉप केलेली मिरची. बऱ्याच वेळेला आपल्याला घाईघाईत, सकाळच्या वेळेला तर अगदी कायम घाईघाई असते, कारण आपण एखाद दिवशी उठायला जर का 10 मिनटं उशीर झाला तर मुलाची चिडचिड होते, नवऱ्याची चिडचिड होते की अरे अजून माझा डब्बा झाला नाही, आणि आपण त्यावेळेला विचार करतो अरे माझं अजून लसूण सोलून झालेलं नाही आहे, अरे माझी अजून अद्रक लसूणची पेस्ट झालेली नाही आहे. तर सर्वात सोपी गोष्ट म्हणजे ह्या अद्रक लसूणची पेस्ट करावी, त्याच्यामध्ये पाणी जितकं मिनिमल घालता येईल तितकं मिनिमल घालून त्याची पेस्ट करावी आणि त्याच्यामध्ये एक 3-4 चमचे तेल घालून ठेवावं. आणि त्या डब्यामध्ये आपण जर का एअरटाईट डब्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट विथ तेल घालून जर का आपण ठेवलं तर साधारणपणे एक आठवडा ते 10 दिवस ती गोष्ट आपल्याला विदाऊट त्याचे काही जे काही सत्व आहेत, त्याचे जे काही फ्लेवर्स आहेत ते न जाता आपल्याला त्याचं युटिलायझेशन करता येईल.